एवढं खाल्ली पातळीनं कृत्य होईल शे नाही, हाई कोणासोबतच व्हायला नको. म्हणून सरकारला एकच विनंती, यानावर खाल्ली पातळीनेच ॲक्शन घ्या. हाई पहिली घटना नाही शे, या दोन तीन घटना घडी जायला शे तीस. काय वाटणं होते आत्माले? तिने काय करेल होतं? काय बिघाड होतं तिने? तिने अजून जग सुद्धा पाहायला नव्हतं. हा सगळा जण न्याय मिळवासाठी रस्त्यावर उतरी जायला शेतस, पण हा न्याय मिळी का? सरकारले एकच विनंती शे, यानावर जसे खाल्ली लेवलनं कृत्य होईल शे त्याच पद्धतीने ॲक्शन व्हायला पाहिजे, तर लोक सुधरतील. दका दुसऱ्या देशमा जा, काय नियम लागू शकतस? हा, तू म्हणतस कानूनना हातमा शे आहे सगळं. अरे जे लोकसले मंजूर नाही शे, आई लोकसाठीच कायदा बनाडेल शे ना. माय लोकसलेच नको शे, काल जित्ता ठिया तो का त्याला गाडीमा घालीन, काळी पिशवी घालीन, त्याला गाडीमा घाली राहणार. हा, जागावर ठार करा ना त्याला. माफ कर ताई, तुनी तर राख रांगोळी होई गई, पण वाईट एक वाट राही ना, तो माणूस अजून बी जित्ता शे.